आता थेट महाकुंभामध्ये जातोय. या महाकुंभामध्ये प्रसादाचं वाटप करण्यात येतंय. संपूर्ण अदानी कुटुंबीय जे आहेत ते या प्रसादाचं वाटप करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाकुंभामध्ये कोट्यवधी लोक हे दाखल होत आहेत. त्रिवेणी संगमावरती स्नानाचाही लाभ घेत आहेत. शाही स्नान, अमृत स्नान अशी वेगवेगळी स्नानं या संपूर्ण महाकुंभाच्या कार्यकाळामध्ये असणार आहेत आणि त्यातच कोट्यवधींच्या संख्येनं येणाऱ्या भाविकांना अन्नदानाची एक छोटी सेवा देण्याचा प्रयत्न हा अदानी समूह आणि इस्कॉनच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आणि त्यात आपण पाहतोय इथे सर्वसामान्य भाविक दाखल झालेले आहेत, महाकुंभाचा आस्वाद घेत आहेत आणि दुसरीकडे प्रसादाचं वाटप केलं जातंय. तिथे हा प्रसादाची सेवा देण्याचं काम स्वतः गौतम अदानी सपत्नीक करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. यावेळचा महाकुंभ आहे हा कुंभमेळा विशेष आहे, कारण एकशे चव्वेचाळीस वर्षांनंतर तयार झालेल्या दुर्मिळ अशा ग्रहस्थितीमुळे हा कुंभमेळा विशेष आहे. कुंभमेळा संदर्भात अनेक पौराणिक कथाही सांगितल्या जातात. त्यात देव आणि दैत्यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन केलं आणि अमृत कलश बाहेर आला आणि तो दैत्यांपासून वाचवण्यासाठी अमृत कलश घेऊन देव पळू लागले. तेव्हा अमृताचे काही थेंब जमिनीवरती पडले आणि अमृत थेंब जिथे जिथे पडले तीच ठिकाणं म्हणजे हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. आणि म्हणूनच या ठिकाणी कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. अमृताचे थेंब हरिद्वारच्या ब्रह्मकुंडात, उज्जैनमध्ये क्षिप्रा नदीच्या काठावर, नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या किनारी पडले होते आणि प्रयागराजमध्ये त्रिवेणी संगम आहे. त्यामुळे या त्रिवेणी संगमाला आणि या तीर्थस्नानांना विशेष महत्त्व आहे. या तीर्थस्थानांवरती केलेलं स्नान हे त्यामुळेच पवित्र मानलं जातं. कुंभमेळ्याचा मुख्य उद्देश हा भक्तगण, श्रद्धाळू यांची आत्मशुद्धीची एक संधी असंही मानलं जातं. कुंभमेळ्यात शाही स्नान केल्यामुळे आत्मशुद्धी होते आणि याच कुंभमेळ्यामध्ये प्रसादाचं वाटप करण्याचं एक पवित्र काम हे केलं जात आहे. अदानी समूहाचे अध्यक्ष स्वतः अदानी सपत्नीक करतायत.